दर्यापूर नगर परिषद हद्दीमध्ये वराहांचा सुळसुळाट असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असल्यामुळे दर्यापूर नगर परिषदेने वराह पकडण्याचा ठेका संबंधित ठेकेदाराला दिल्याने गेल्या आठ दिवसा अगोदर वराह पकडण्याकरिता ठेकेदार आले असताना तेव्हा पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे त्यांना थोडी मुदत देऊन वराह गावाबाहेर सोडण्याचे सांगण्यात आले. त्यानुसार ती कारवाई तिथेच थांबली होती. मात्र मुख्याधिकारी यांनी पुन्हा वराह पकडण्यात यावे असे सांगितल्यामुळे संबंधित ठेकेदार व त्यांचे अकरा साथीदार आणि आरोग्य निरीक्षक पारवे व संबंधित पोलिसांनी कारवाई सुरू करून अडीच ते तीन वाजताच्या दरम्यान वराह पकडून दोन व्हॅनमध्ये भरण्यात आले होते. मात्र त्यानंतर संपूर्ण वराह मालक आपल्या कुटुंबासह लहान मुलबाळ घेऊन नगर परिषद मुख्यालयाच्या गेटवर येऊन धडकले व गाड्या जाऊ देणार नाही असे सांगू लागले. येथील परिस्थिती पाहता नगर परिषदेसमोर एकच गोंधळ निर्माण झाला. मात्र संबंधित अधिकारी यांच्याकडे मुख्याधिकारी नांदगाव खंडेश्वर यांचा पण चार्ज असल्याने ते गेल्या दोन दिवसापासून दर्यापुरात नव्हते व आज सुद्धा कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग असल्याचे सांगून ते येऊ शकले नाही. त्यामुळे संबंधित आदिवासी पारधी समाजाच्या लोकांनी एकच गोंधळ निर्माण केला व पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. हा गोंधळ दोन तास नगर परिषदेसमोर सुरू होता. संबंधित अधिकाऱ्याने आम्हाला दोन लाख रुपये वर्षाला द्या तेव्हा आम्ही तुमचे वराह तुमच्या घरात राहू देऊ असा आरोप संबंधित महिलांनी केला होता. मात्र त्या संदर्भात आरोग्य निरीक्षक यांना विचारले असता त्यांनी केलेल्या आरोपाचे खंडन करून मी माझी ड्युटी बजावतो, मला माझ्या साहेबांनी जे सांगितले ते काम करतो असे सांगितले. साहेबांचा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या कुटुंबासह नगर परिषद परिसरातच बसणार आहोत असे संबंधित वराह मालकांनी सांगितले.
डुकरं आमचे आम्ही घेतो, आम्ही विकून टाकतो आणि त्याच्या मजुरी आम्हीच देतो. या जे आलेले त्याच्या मजुरी आम्हीच देतो.
आणि त्याच्यानंतरचे डुकरं ते गावातले
त्याच्यानंतर डुकरं आम्ही पाहू आता, सपान भरू आणि विकून टाकू.
हां, किती दिवसात?
किती दिवसात आता जसा लागेल तसा विकत जाईल.
नाही तर किती दिवस ते सांगा ना आता.
ए, बोलू नका, कोई बी बोलो.
किती दिवस?
वृत्त लिहेपर्यंत यामध्ये कुठलाही तोडगा निघाला नव्हता व गाड्या मात्र वराहांसह नगर परिषदेमध्ये जमा करण्यात आल्या होत्या.
अ, मेरे को सी ओ साहब ने कल बताए थे क्या आज ऐसी कार्रवाई करने वाले हैं, डुक्कर पकड़ने की। तो वो सिलसिले में फिर आज मैं मेरे कर्मचारी लेके उनके साथ में था और पुलिस स्टेशन से हमको पुलिस की गाड़ी मिली थी प्रोटेक्शन के लिए और हमारे वरिष्ठ के आदेश, क्योंकि कंप्लेंट बहुत आई।
कितने डुक्कर पकड़े आज?
तकरीबन अभी अंदाजा तो नहीं मुझे, तो मेरे कर्मचारी को पता हो कितने.
नाही नाही, ज़्यादा आहे. दीडशे दीडशे सव्वाशे दे.
डेढ़ सौ
और ये क्या करने वाले हैं इसका?
वो अधिकारी जे सी ओ साहेब सांगतील त्याद्वारे आपण करण्यात.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.